नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत साळेगावमध्ये, तालुका केज, जिल्हा बीड. बाजाराचा वार गुरुवार. मित्रांनो, केजच्या आणि कळंबच्या मधोमध ह्यो बाजार येतो. सरासरी केजपासून एक दहा ते बारा किलोमीटर अंतर आहे आणि कळंबपासून पण दहा ते बारा किलोमीटर अंतर आहे. तुम्हाला खरेदी करायची असेल तर वार आहे बाजाराचा गुरुवार. प्रत्येक गुरुवारी बाजार भरला जातो. तुम्ही येऊन इथं खरेदी करू शकता, बैलजोड किंवा विक्री करू शकता. आज आपण सविस्तर तुम्हाला माहिती देणार आहेत बाजार काय चालू आहे काय नाही बाजारामध्ये नेमकं, कारण विक्री आहेत नाहीत. सध्या हे जे बंद आहे बाजार, त्याच्यामुळे विक्रीवर किती परिणाम पडलेला आहे हे देखील आपल्याला पाहणं गरजेचं आहे. आणि आपण आज आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहेत. <clears throat>
सहा सात दात आहेत.
सहा सहा जात आहेत,
हा, कामाला त्याला फुल गॅरंटी, टायरची गॅरंटी फुल.
टायरच्या गॅरंटीत आहेत.
हा,
तर काय तुमच्या बाजाराचे हाल काय? शिरसाळा तिकडे बंदच पडलाय म्हणायचं, भरणाच, त्याच्यामुळे इकडे बैल आणलेत विकायला.
शिरसाळा तेवढा भरणच गेलाय त्यामुळे. हा, साळेगावला आणले.
म्हणजे भरपूर परिणाम पडायला समजा हे बंदचा,
उगा वीस पंचवीस बैल फक्त आपलीच असतात.
असं आहे का?
हा, बाकी बैलच नसतात.
बाकी बैलच नाही बाजार
कुठले तुम्ही? आम्ही शिरसाळे.
शिरसाळ्याचे.
कोणचे बघायला?
तर पाहताय मित्रांनो तर पाहताय मित्रांनो सध्या बाजार असा भरलेला आहे. पहा बाजार, बाजार म्हणजे पाहिजे असा फुल नाहीये बाजार. एक खाटी बाजार असतो इथं, इथं काही नाही, रिकामाच आहे पूर्ण, काहीच नाही इकडं. हे कसे आहेत इकडचे एक नंबरचे?
हे सहा सात दात आहेत गोरे, समजा कामाला चालू आहे.
सहा सात आठ सगळ्या कामाला चालू आहेत.
हा, फुल गॅरंटी, मारीत नाहीत, गरीब आहेत.
जुप जुपणी जापणी सगळी गॅरंटी.
समधी पक्की गॅरंटी.
बरं, काय यांची किंमत आहे?
यांची किंमत एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार सांगायला.
हा,
व्यवहारामध्ये कसे होते आणि काय नेमकं तरी बी आकडा?
होईल कमी जास्त, एकतीस पर्यंत देऊ.
तर मित्रांनो एकतीस पर्यंत देऊ म्हणतोय, त्यातून देखील फरक पडेल, कारण की सध्या जे गिराईक आहे <clears throat> गिराईक पाहिजे या प्रमाणामध्ये नाहीये, त्याच्यामुळे वातावरण शांत असल्यामुळे ह्या किमतीतून देखील आणखीन कमी जास्त होईल. तुम्ही इनडायरेक्ट त्याला कॉन्टॅक्ट करा व खरेदी करायचा प्रयत्न करा. आपण दोन नंबरची जोडी पाहूया आता.
यांचे काय सांगितले?
यांची एक नव्वद सांगतोय.
यांचे एक लाख नव्वद हजार.
काळू बाळू जोड ह्यांची.
काळू बाळूची जोड.
हा.
दातावर?
सहा सात दात.
सहा सहा पुण्या कायम.
हा, कोण्या पाडून दात काढलेत आताशी.
आत्ताशी काढलेत का?
हा.
बरं. यांचं
कामाला त्याला फुल गॅरंटी, टायरची गॅरंटी.
टायरची गॅरंटी.
हा, तीन तीन टना चाललेले.
तीन तीन टनांनी चाललेले.
हा.
बरं, काय यांचा नेमकं ठेपा कसा आहे?
यांचं सांगायला एक नव्वद आहे, एक सत्तर पर्यंत देऊ.
हां. तर पाहता मित्रांनो, एक नव्वदपर्यंत देऊ म्हणतोय, परंतु त्यातून देखील आणखीन भरपूर फरक पडन. तुम्ही डायरेक्ट त्याला कॉल करा व खरेदी करायचा प्रयत्न करा. चला आपण पुढची जोडी आणखीन एक पाहूया. काय या जोडीची माहिती?
यांची समधी टायरची गॅरंटी, शेतीतल्या कामाची गॅरंटी फुल.
टायरची
टायरची फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी. किती टनांनी चालले आहेत काय?
हा. हे तीन साडेतीन चालन तर चाललेले असते, पहिला मालक म्हणला होता.
साडेतीन टनांनी चाललेत म्हणला पुढचा मालक.
हा हा.
बर, दाताचे काय पोझिशन आहे?
कडदातावरच बैल दोन्ही बी.
कडदातावर आहेत.
हा.
बरं, काय यांची किंमत आहे सांगायला?
ह्यांची सांगायला एक नव्वद ह्यांची पण.
यांची पण एक नव्वद आहे.
हा.
व्यवहारात समजा यांची बी कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल.
बर, हे कसं आहे खोंड दातावर?
हे सहा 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 हा.
सहा दात आहे. ह्याची काय सांगितली?
हे साठ हजार सांगतो.
साठ हजार सांगायला.
हा.
बर, व्यवहारात समजा कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल. कामाला त्याला पक्क्या गॅरंटीचा हे बी.
पक्क्या बोलीत आहे.
हा.
बर, त्या बैलांचे काय सांगितले?
हे कडदातावर.
कडदातावर आहे.
हा.
काय सांगितले यांचे?
यांची एक पंच्याऐंशी.
एक लाख पंच्याऐंशी हजार सांगायला आहे.
पंच्याऐंशी. हे बी पक्क्या बोलीत आहेत कामाचे.
पक्क्या बोलीत आहेत सांगा. सगळ्या बोलीत आहेत ना?
सगळ्या बोलीत.
बर, तर मित्रांनो ह्या जे दिलेल्या किमती आहेत त्या प्रत्येक किमतीत एक वीस तीस वीस तीस हजाराचा शंभर टक्के फरक पडतो. बाजारात किमती या जास्त आल्याच सांगतात, परंतु तुम्ही डायरेक्ट कॉल करून त्या किमतीमध्ये बार्गेनिंग करून व खरेदी करू शकता. सांग तुझं नाव, गाव, मोबाईल नंबर सांग.
माझं नाव बाळनाथ रामभाऊ पवार, राहणार सुकळी.
हम्म.
मोबाईल नंबर नव्वद झिरो पाच सत्तेचाळीस बारा बारा.
ठीक. तर मी मित्रांनो दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा व खरेदी करा. आपल्या चॅनलवर नवीन असताना चॅनलला सबस्क्राईब करा. पेजवर व्हिडिओ पाहत असाल तर पेजला फॉलो कराय मात्र विसरू नका. जास्तीत जास्त लाईक करा व शेअर कराय मात्र व्हिडिओला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत साळेगावमध्ये. बाजारचा वार गुरुवार, तालुका केज, जिल्हा बीड. मित्रांनो व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा व लाईक करा. चॅनलवर नवीन असताना चॅनलला सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. पेजवर पाहत असताना तर पेजला देखील फॉलो कराय मात्र विसरू नका.
आजचा साळेगावचा बाजार पाहताय. हे काय सांगितले या खोंडाचे?
याचे सांगा पंधरा.
पंधरा हजार सांगायला. दात लावले?
साधा जुळा त्यो.
सहा दात जुळलाय.
समजा चालू कामाचं आहे.
चालू कामाचा आहे.
चालू काम.
म्हणजे इतकी कमी किंमत त्याची चालू कामाचा असून बी
कुणी कुणी मागात लागलं नाही ना त्याला,
तुम्ही मागा.
गिरायकच नाही त्याला, महागानाच कुणी.
गिरायकच नाही, कुणी मागत नाही.
निवांत आहे. तर पाहताय मित्रांनो, चालू कामाचा बैल तुम्हाला अक्षरशः पंधरा हजार रुपयात मिळणार आहे, कारण की बाजारात गिरायकच नाही आणि त्यातून देखील तुमचा मानपान केला जाईल. फायनल कितीला होईल?
फायनल तेराला.
फायनल फायनल तेरा हजार रुपयाला होईल मित्रांनो. तो कडदातावरचा आहे. फायनल तेरा हजार रुपयाला देऊ तुम्हाला. दिलेल्या कॉन्टॅक्टवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. मोठा बैल पाहताय. बैलाच काय सांगितले?
बैलाची सांगायला मोप नाही सांगतो आम्ही, पण कोणी मागात लागलं नाही त्याला. प- पंचवीस आणि तीस हजारला मागत आहे सध्या.
पंचवीस आणि तीस हजारला मागायले एवढा मोठा बैल, गिरायकच नाही बाजारात,
हो, गिरायकच नाही ना. सट्ट बट्ट करता येत नाही, वयस्कर बैल सट्ट्यावर घेता येत नाही.
घेता येत नाही.
सट्ट्यावर मग दोन तीन गिरायक आले, पण स- शेतकरी म्हणतो सट्टा के- केल्याशिवाय आम्हाला त्या द्यायचं नाही.
हम्म हम्म
मग आता पैशानं कमी मागत आहेत,
रोखीने कमी मागत आहेत समजा,
त्यानं कमी मागत आहेत.
आणि सट्ट्यावर जास्त मागत आहेत.
हा, तर शेतकऱ्याला ही घेऊन अं, त्यांचा घरी असून दुसरा घ्या हे ठेवून घेता येत नाही ना.
घ्यायला घेता येत नाही समजा दोन दोन बैल.
हा, त्यांची अडचण आहे ना, शेतकऱ्याची बी अडचण आहे ना याच्यात.
शेतकऱ्याची अडचण आहे याच्यामध्ये.
बाजारात गिराईक नाही.
म्हणजे पलट्यावर जास्त गिराईक आहे समजा,
हा, पलटीवर होत आहे गिराईक.
रोखीने जरा कमी मध्ये मागतात, पण पलट्यावर समजा महाग मध्ये घेतात समजा.
महाग मध्ये
तरी बी एक अंदाज याचा आपल्याला देता येईल गिरायकासाठी
तरी पन्नास पंचावन्न पर्यंत
पन्नास पंचावन्न पर्यंत देऊ. बर, त्या पुढच्याचे काय आहे?
बोलणे घेतो
यांचे
आणि
ते पंच्याण्णव सांगत होते.
जोडीचे अलीकडच्या पंच्याण्णव.
हा.
तर पाहताय मित्रांनो, जोडीचे पंच्याण्णव हजार सांगतात, त्यातून देखील व्यवहारात कमी जास्त किंमत होणारच आहे.
हा, कमी जास्त करतात. सध्या गिरायकच नाही जात बघायला.
दात बघायच गिराईक नाही बाजारात. तर पाहताय मित्रांनो, सध्या बाजारात गिराईक नसल्यामुळं खूप बाजारावर परिणाम पडलेला आहे आणि त्याच्यामुळं खरेदी विक्री एकदम ठप्प झालेली आहे. बरं, त्या सुट्ट्याचे काय?
त्याचे सांगा चाळीस.
चाळीस.
बघितलं कमी जास्त होईल त्याच्यात.
सांगा नंबर
नंबर सांगा रे. नंबर
सांगा, बारी बारी सांगा तिघाचे बी.
शहात्तर वीस बासष्ट एकवीस छप्पन.
हा
हा, अठ्ठ्याण्णव चौतीस अठरा साठ वीस.
हम्म तुम्हाला बरोबर फिरवलं.
अठ्ठ्याण्णव नव्वद अडोतीस नव्वद त्रेसष्ट.
हम्म.